दिव्यातील बेसुमार बांधकामांमुळे उच्च न्यायालयाकडून चपराक सहन कराव्या लागलेल्या ठाणे महापालिकेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या ठाणे जिल्ह्यातील स्थानकाला बेकायदा बांधकामांचा विळखा पडण्याची भीती लक्षात घेऊन महापालिकेच्या संबंधित यंत्रणांना आत्तापासूनच सतर्क राहण्याचे आदेश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी काढले आहेत. बुलेट ट्रेनचं हे स्थानक दिवा भागातील म्हातार्डी येथे उभारलं जाणार आहे. दिव्याला यापूर्वीच पडलेल्या बेसुमार बांधकामांचा विळखा लक्षात घेत बुलेट ट्रेन प्रकल्प परिसर भूमाफियांकडून लक्ष्य होण्याची भीती यापूर्वीच व्यक्त करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आयुक्तांनी हे आदेश काढले. म्हातार्डी भागात उभारण्यात येत असलेल्या बुलेट ट्रेन स्थानकाच्या सभोवतालचा परिसरही विशिष्ट पद्धतीने विकसित केला जाणार आहे. या प्रकल्पाच्या कामासाठी जपान आंतरराष्ट्रीय सहकार्य संस्थेचे अधिकारी, national high speed rail corporation लिमिटेडचे अधिकारी, ठाणे महापालिका प्रशासन, जिल्हाधिकारी यांच्या सातत्यानं बैठका सुरू आहेत. यामध्ये म्हातार्डी येथील स्थानकाला बेकायदा बांधकामांचा विळखा बसू शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. दिवा परिसरात बेकायदा बांधकाम उभारणारी एक मोठी टोळी वर्षानुवर्ष कार्यरत आहे. बुलेट ट्रेन स्थानकाच्या दिशेने जाणाऱ्या मार्गाच्या सभोवतालची मोकळ्या जागा या टोळीकडून लक्ष्य केली जाण्याची भीतीही संयुक्त बैठकांमध्ये उपस्थित केली जात होती. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आपल्या प्रशासनाला सतर्क करत या भागात एकही अनधिकृत बांधकाम होऊ देऊ नका असे आदेश दिलेत.